काय काकडीसाठी तुम्ही सुरुवात कुठून केली आणि काय वापरायला सुरुवात केली?
न्यूट्रीचं आपलं रॅडो रूट त्यांचं 11 42 11 असं म्हणजे आळवणे जवळजवळ 2-3 त्यांचे आळवणे, त्या आळवणे घातल्यानंतर जे ग्रोथ होते, त्यानंतर त्यांचं 11 42 परत आहे ड्रिपनं सोडायला.
या.
परत त्यांचं 5 50 20 आहे, 14 48 आहे, त्यांचं बोरान कॅल्शियम त्यांचं सगळे ग्रेड बऱ्यापैकी मी वापरतोय न्यूट्रिशन. तरी बी तुम्हाला सांगतो, माझ्या हिशोबाप्रमाणे जर 500 किलो निघत होतं ते 700 किलो, गुंठ्याला 700 किलो पण माल जाऊ वाढ झाले.
म्हणजे उत्पन्नामध्ये पण भरघोस वाढ झालेली आहे.
ते प्रमाण म्हणजे त्याचं हे बघून आपण त्या त्या हिशोबानं मारतोय, म्हणजे औषध वगैरे सगळे.
प्रोडक्ट आपल्याला दिसत आहे तिथं. याचं थोडक्यात थोडक्यात तरी सांगा आता आम्हाला, शेतकरी बांधवांना थोडंफार मार्गदर्शन जाऊ देत की मी याच्यातलं हे जास्त असं वापरतो किंवा
हे 14 48 आहे, म्हणजे आता फुलकळीच्या स्टेजमध्ये आता सोडलेलं आहे याला आता. त्यानंतर कॅल्शियम, हे कॅल्शियम आहे त्यांचं, हे मॅग्नेशियम आहे, हे सुपर कॉम्बी आहे आणि हे रॅडो रूट आहे त्यांचं, म्हणजे स्टार्टला रॅडो रूट वापरलेलं आहे त्यांचं. परत हे 11 42 11 आहे, हे सुद्धा ते चालू आहे आता.